नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या Marathi Trading या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण शिकणार आहोत दोन महत्त्वाचे चार्ट पॅटर्न्स जे बनल्यानंतर मार्केट वरतीही जाऊ शकतं किंवा खालतीही पडू शकतं. आणि हे दोन्ही पॅटर्न जर तुम्हाला अचूक ओळखता आले तर मार्केटची पुढची दिशा काय असेल हे तुम्हाला आधीच समजेल. हे दोन्ही चार्ट पॅटर्न्स खूप मोठे टार्गेट देऊ शकतात. अगदी प्रोफेशनल ट्रेडर सुद्धा या पॅटर्न्सकडे लक्ष देऊन असतात. तर तुम्ही देखील आजची आपली व्हिडिओ लक्ष देऊन पहा. तर पहिला पॅटर्न आहे वेजेस. हा पॅटर्न ओळखणं आणि यामध्ये ट्रेड घेणं दोन्ही सोपं आहे. आता खूप वेळा काय होतं की मार्केट पहिल्या अर्धा किंवा पाऊण तासातच खूप मोठी मुवमेंट देऊन जातं. मग ती अपसाईड डाऊन मुवमेंट असेल किंवा डाऊनसाईड अप मुवमेंट असेल, आणि मार्केट नंतर दिवसभर याच्या सपोर्ट लाईन किंवा रेझिस्टन्स लाईनला अगदी छोट्या मार्जिनने ब्रेक करत राहतं. पण हा ॲक्च्युअल ब्रेकआउट नसतो, तरी वेजेस पॅटर्नची सुरुवात असते. आता जर मार्केटने मोठी मुवमेंट दिल्यानंतर रेझिस्टन्स लेवलला छोट्या छोट्या मार्जिनने ब्रेक करून परत खालती येत असेल आणि ज्यांची मुवमेंट देखील पुढे जाऊन कमी कमी होत असेल तर अशा पॅटर्नला रायझिंग वेजेस म्हणतात. आणि हा पॅटर्न बनल्यानंतर मार्केट खाली पडायची शक्यता असते. आता लाईव्ह मार्केटमध्ये हा पॅटर्न कसा ओळखायचा? तर सगळ्यात पहिले तुम्हाला बघायची आहे मार्केटची मुवमेंट काय आहे. जसं की इथे मार्केटनी एक मोठी मुवमेंट दिली आणि नंतर हायर हाय म्हणजेच अगोदरच्या लेवलपेक्षा थोडी पुढची लेवल बनवत हलकसं वरती जात राहिलं. अशा वेळेस आपल्याला दोन पेक्षा जास्त पॉइंट जोडून वरती आणि खाली दोन लाईन्स ड्रॉ करून घ्यायच्या आहेत. आता या लाईनमध्ये तुम्ही कॅन्डलचा हाय किंवा क्लोजिंग पॉइंट म्हणून घेऊ शकता. तसंच खालीही या कॅन्डलचा लो आणि क्लोजिंग पॉइंट म्हणून घेतली जाते. लाईव्ह मार्केटमध्ये तुम्हाला या लाईन ऍडजस्ट करत राहायचं आहे. जेव्हा तुम्हाला दोन पेक्षा जास्त कमीत कमी 3 ते 5 पॉइंट्स एकाच लाईनवर भेटत नाहीत तोपर्यंत तुम्हाला लाईन ऍडजस्ट करायचे. आणि जेव्हा तुम्हाला 3 किंवा 5 पॉइंट्स एकाच लाईनवर भेटतील तेव्हा तुमची ती लाईन कन्फर्म होईल. आता तुमच्या जेव्हा दोन्ही लाईन कन्फर्म होतील तेव्हा तुम्हाला बस वाट बघायची आहे ब्रेकआउटची. इथे एक गोष्ट समजून घेण्यासारखी आहे. या पॉइंटवर मार्केटने एक छोटासा ब्रेकआउट दिला होता, पण हा एक खोटा ब्रेकआउट आहे. खरं तर हा एक 3 कॅन्डलस्टिक बिअरिश पॅटर्न आहे आणि हा जेव्हा मार्केटमध्ये बनतो तेव्हा मार्केट खाली पडायची शक्यता असते. या पॅटर्नची पूर्णपणे ओळख आपण पुढच्या भागात बघणार आहोत. पण इथे हा एक फेक ब्रेकआउट होता आणि नंतर मार्केट खाली आलं आणि मोठ्या रेड कॅन्डलने त्यांनी या लाईनला ब्रेक केलं आणि आपण याच कॅन्डलच्या लो पॉइंटवर ट्रेड घेऊ शकतो. या कॅन्डलच्या लो पॉइंटवर आपण पुट ऑप्शन घेणार. स्टॉप लॉस आपला 20 ते 25 पॉईंट असेल आणि टार्गेट 70 ते 80 पॉईंट्स. प्राइसमध्ये सांगायचं झालं तर 50 रुपये स्ट्राईक प्राइसवर बाय केलं असेल तर स्टॉप लॉस असेल 30 ते 35 रुपये आणि टार्गेट असतील 85 ते 90 रुपये. यामध्ये मोठे टार्गेट सुद्धा भेटू शकतात, पण जर तुम्ही बिगिनर असाल तर पहिले छोट्या टार्गेटवर लक्ष द्या.
आता जसं आपण रायझिंग वेजेस बघितलं, याच्या उलट असतो फॉलिंग वेजेस. यामध्ये मार्केट वरती जाण्याची संभावना असते. यालाही ओळखण्याची पद्धत सेमच आहे, फक्त या पॅटर्नमध्ये तुम्हाला मार्केटचे लोअर लो शोधायचे असतात. मार्केटने इथं ओपनिंगलाच एक मोठी बुलिश मुवमेंट दिली आणि नंतर मार्केट खाली येऊन परत वरती गेलं, पण अगोदरच्या हाय पॉइंटवर जाण्याआधीच ते रिव्हर्स फिरलं. आणि सेम इथेही, यालाच म्हणतात लोअर लो. इथेही आपण दोन्ही साईड 3 ते 5 पॉईंट जोडून लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. आता जेव्हा मार्केट या वरच्या लाईनला मोठ्या ग्रीन कॅन्डलने ब्रेक करेल तेव्हा आपण त्या कॅन्डलच्या हाय पॉईंटवर ट्रेड घेऊ शकतो. स्टॉप लॉस आपला या लेवलच्या खाली असेल. प्राइसमध्ये सांगायचं झालं तर 50 रुपयाची स्ट्राईक प्राइस असेल तर 30 ते 35 तुमचा स्टॉप लॉस असेल आणि टार्गेट 85 ते 90 रुपये. आता काही महत्त्वाच्या टिप्स. वेजेस पॅटर्न ओळखताना सुरुवातीला खूप जणांचा गोंधळ उडतो, कारण या पॅटर्नमध्ये मार्केट नेहमी असाच पॅटर्न बनवेल हे फिक्स नसतं. कधी कधी यामध्ये मार्केट एक पॅरलल चॅनल सुद्धा बनवतं, जसं की इथे. आता या चॅनलमध्ये 3 गोष्टी आहेत, रेजिस्टन्स लाईन, मिडल लाईन आणि सपोर्ट लाईन. यामध्ये मार्केट या चॅनलच्या मध्येच मिडल लाईनवर सुरू झालं, नंतर मिडल लाईनला रेड कॅन्डलने ब्रेक करून ते खाली आलं, पण परत इथून सपोर्ट घेऊन ते वरती गेलं आणि इथेही ग्रीन कॅन्डलने मिडल लाईनला ब्रेक करून मार्केटने वरती जाण्याचा प्रयत्न केला, पण इथे रेजिस्टन्सला टच करून परत ते खाली आलं. अशाच पद्धतीने मार्केट यामध्ये 1, 2 आणि 3 वेळेस रेजिस्टन्सला टच करून परत चॅनलमध्ये आलं आणि परत 1, 2 आणि 3 वेळेस सपोर्ट लाईनला टच करून ते परत एकदा चॅनलमध्ये गेलं आणि नंतर एक मोठ्या रेड कॅन्डलने या चॅनलला ब्रेक करून ते खाली आलं. यालाही ओळखणं खूप सोपं आहे आणि ट्रेड यामध्ये तुम्ही दोन्ही साईड घेऊ शकता. या पॅटर्नचा प्लस पॉईंट हा आहे की ज्या दिवशी मार्केट शांत असतं त्या दिवशी हा पॅटर्न बनण्याचे चान्सेस जास्त असतात, म्हणून हा पॅटर्न सुद्धा पूर्णपणे समजून घ्या. लाईव्ह मार्केटमध्ये सुद्धा तुम्हाला 3 गोष्टी कन्फर्म करायच्या आहेत, जसं की मार्केटने वरती म्हणजे रेजिस्टन्स लाईन आणि सपोर्ट लाईनना 3 पेक्षा जास्त पॉईंटनी टच केलेलं आहे की नाही, सोबतच मिडल लाईनवर त्यांनी सपोर्ट घेतला आहे की नाही आणि नंतर याचा ब्रेकआउट कोणत्या दिशेने होतो. ज्यावेळेस तुमचा झोन कन्फर्म होईल त्यावेळेस तुम्ही अचूक ट्रेड घेऊ शकता. ट्रेडसाठी सेम 25 ते 30 पॉईंटचा स्टॉप लॉस ठेवा आणि 70 ते 85 पॉईंट टार्गेट ठेवा. चला जाऊया आपल्या आजच्या शेवटच्या सोप्या आणि एकदम स्ट्रॉंग पॅटर्नकडे, Pennant Pattern. हा चार्ट पॅटर्न ओळखायलाही सोपा आहे आणि यामध्ये ट्रेड घेणंही तेवढंच सोपं आहे. तर लक्ष देऊन बघा, हा पॅटर्न कोणत्याही एका साईडला मुवमेंट देऊ शकतो, म्हणजेच हा पॅटर्न बुलिश सुद्धा बनू शकतो किंवा बेअरिश सुद्धा बनू शकतो. तर सर्वात पहिले बघूया हा पॅटर्न बुलिश कसा होतो. हा पॅटर्न ओळखण्याचा सगळ्यात सोपा उपाय म्हणजे या कॅन्डलच्या बॉडीकडे आणि त्यांच्या मुवमेंटकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. यामध्ये मार्केट पहिल्यांदा मोठा कॅन्डल बनवतं, ज्यांची बॉडी मोठी असते आणि विक छोट्या असतात. या कॅन्डल मिळून मार्केटची एक मुवमेंट बनवायचा प्रयत्न करतात, पण नंतर मार्केटमध्ये अशा कॅन्डल बनतात ज्यांच्या विक मोठ्या असतात पण बॉडी छोटी असते आणि या कॅन्डल्स स्पष्टपणे मार्केटची कोणतीही दिशा सांगत नाहीत.
खरं तर या कॅन्डल मार्केटची दिशा बदलण्याचे संकेत असतात. आता थोडक्यात मी तुम्हाला सांगतो की या कॅन्डल अशा का बनतात. आता जर एखादी स्ट्रॉंग रेड कॅन्डल असेल तर त्याची ओपनिंग इथे असेल आणि क्लोजिंग इथे असेल. यामध्ये हा हाय आणि हा लो असेल. आता ही कॅन्डल इथे ओपन झाली. ओपनिंगला या कॅन्डलमध्ये बायर सक्रिय होते. त्यांनी या कॅन्डलला वरती नेण्याचा प्रयत्न केला, पण मार्केटमध्ये नंतर सेलर जास्त सक्रिय झाले आणि त्यांनी या पॉइंटपासून मार्केटला खाली आणलं आणि हा लो बनवून इथे या कॅन्डलला क्लोज केलं. म्हणजे या कॅन्डलमध्ये सेलर स्ट्रॉंग होते आणि ही कॅन्डल मार्केट बेअरिश असल्याचे संकेत देते. पण जेव्हा मार्केटमध्ये अशी एखादी कॅन्डल बनते ज्यांच्या विक मोठ्या असतात पण बॉडी छोटी असते, अशा कॅन्डल मार्केटमध्ये बायर्स आणि सेलर्स इक्वली प्रेशर टाकत असल्याचे संकेत असतात. म्हणून या कॅन्डल नंतर मार्केटची मुवमेंट अनिश्चित असते. ती वरतीही जाऊ शकते किंवा खालती येऊ शकते. या कॅन्डल नंतर मार्केटमध्ये ज्या साईडला जास्त प्रेशर येईल त्या दिशेने मार्केट मुवमेंट देतं. जसं की इथे या कॅन्डल बनल्यानंतर मार्केटमध्ये एक स्ट्रॉंग ग्रीन कॅन्डल बनली आणि मार्केट इथून बुलिश व्हायला सुरुवात झाली. इथेही आपण 3 ते 5 पॉईंट जोडून लाईन्स ड्रॉ करून घ्यायच्या आहेत. या लाईन जोडल्यानंतर इथे एक त्रिकोण तयार होतो, ज्याचं टोक जसं जसं जवळ येईल तसं तसं मार्केटची मुवमेंट थोडी शांत होत जाते आणि नंतर मार्केट एका साईडला मोठ्या कॅन्डलने ब्रेक करून त्या दिशेने मुवमेंट देतं. लाईव्ह मार्केटमध्ये जेव्हा पॅटर्न तुम्ही ड्रॉ कराल तेव्हा हा झोन लक्षात ठेवा. ट्रेडसाठी सेम, जर बुलिश होत असेल तर ग्रीन कॅन्डलच्या हाय पॉईंटवर आपण एंट्री घ्यायची आहे. स्टॉप लॉस आपला 25 ते 30 पॉईंट असेल आणि टार्गेट 75 ते 80. आता व्हिडिओ संपवण्यापूर्वी तुमच्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स. आतापर्यंत आपण 6 महत्त्वाचे चार्ट पॅटर्न स्टडी केले आहेत. यामध्ये प्रत्येक पॅटर्न वेगळा आहे आणि प्रत्येकाचं काम सुद्धा वेगळं आहे. पण या सगळ्यांमध्ये दोन कॉमन गोष्टी आहेत, सपोर्ट आणि रेझिस्टन्स. तर ज्या दिवशी तुम्ही ट्रेडिंगला सुरुवात कराल त्या दिवशी तुमचं पहिलं काम असेल अगोदरच्या सपोर्ट आणि रेझिस्टन्स लाईन पुढे ड्रॉ करून घेणं. जेव्हा तुम्हाला हे अचूक जमेल तेव्हा तुम्ही कोणताही चार्ट पॅटर्न ओळखून त्यामध्ये ट्रेड घेऊ शकता आणि चांगला प्रॉफिट करू शकता. तर आज आपण दोन महत्त्वाचे चार्ट पॅटर्न्स पूर्णपणे समजून घेतले आहेत. जर यामध्ये तुम्हाला काही अडचण वाटत असेल किंवा तुमचे काही प्रश्न असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा आणि आपली आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे देखील आवर्जून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि तुमच्या मित्रांना ज्यांना मराठीमधून ट्रेडिंग शिकायचं आहे त्यांना आपला व्हिडिओ नक्की शेअर करा. तर मार्केटचा स्टडी चालू ठेवा. आपण भेटूया पुढच्या भागात.